प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवशयेशा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मी गौरव आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे गौरव सह्याद्रीचा. मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार सव्वीस ला सुरुवात झालेली आहे. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. या नवीन वर्षामध्ये आपल्या हातून अखंड गडकोट सेवा, राष्ट्रसेवा, देशसेवा घडत राहो हीच शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील तीन भन्नाट अशा दुर्गांची सैर करण्यासाठी, ज्यामध्ये लोणावळ्याजवळील किल्ले मोरगिरी, किल्ले घनगड तसेच किल्ले तैलबैला या दुर्गांचा समावेश असणार आहे. आणि मित्रांनो, या दुर्ग प्रवासामध्ये मी एकटा जात नसून तुम्ही सर्वजण सुद्धा माझ्यासोबत येणार आहात. मित्रांनो, कदाचित ही व्हिडिओ लांबही होऊ शकते, कारण की हा आपला पहिला पहिला व्लॉग असणार आहे. आणि तसंही आपला सह्याद्री इतकाही छोटा नाही की ज्याला आपण एका मिनिटामध्ये दाखवू शकतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किल्ले मोरगिरीची सैर घडवणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या दुर्ग प्रवासाच्या ट्राय सिरीजला.
जय शिवराय मित्रांनो, आज मी आलेलो होतो किल्ले मोरगिरी येथे. ही जी वाट आहे ही खालनं हॉटेलपासून येते, मोरगिरी हॉटेल खाली, तिथून ही वाट येते गडावर येण्यासाठी. तर थोडं पुढं आले की तुम्हाला असे दोन वाटा दिसतील, तीन वाटा आहेत. एक राईट साईडला, लेफ्ट साईडला जाते, एक राईटला जाते आणि एक सरळ पुढे जाते. आपल्याला जायचं ह्या मोरगिरी किल्ल्यावरती, ठीक आहे ना. तर आपल्या राईट लेफ्टला न जाता आपण सरळ या वाटेने जाणार आहोत, ठीक आहे ना. ह्या वाटेने जाऊन पूर्ण पठार सर करून आपण त्या टोकाकडे जाणार आहोत. कदाचित ही वाट पण जाऊ शकते मोरगिरी किल्ल्याकडे, पण ह्या वाटेने मी आज न जाता ह्या वाटेने गेलेलो आहे, ठीक आहे. तुम्ही नेक्स्ट टाइम कोणत्या वाटेने जाणार, ह्या वाटेने गेला तर काय तुमचा एक्सपिरियन्स आहे तिकडचा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय. रस्ता चुकलो का काय झालं काय नाही, पण ठीक आहे, आपण जाऊयात. फायनली आपण राईट रस्ते आलेलो आहे. ठीक आहे, पहिलं सुरुवातीला वाटलं होता पण रोड चुकलोय. ठीक आहे, भयानक थंडी आहे, या थंडीमध्ये हा ट्रॅक मजा येतात. सनराईज इथं बोर्ड पण दिलेलं आहे किल्ले मोरगिरीकडे, म्हणजे या रस्त्याने वर जायचं. आपण आता इथून खालून आलोय आणि आपल्याला आता वर जायचं. ठीक आहे, तुम्हाला गोष्ट दाखवतो. हे बघा, हे असं किल्ले होते. ठीक आहे, या साईडला जायचं आणि अशा प्रकारचे इथं निशाणी सुद्धा बांधलेले आहे. ठीक आहे, चला तर
आपल्याला जायचं त्या स्पॉटला. ओके, तुला भेटू लवकरच.
दुसऱ्यांच्या कम्युनिटीमध्ये जर आपण आलेलो आहोत तर त्यांना अजिबातही डिस्टर्ब करायचं नाही आहे. ओके, इकडं ही जनावर गेली. आता आपण हे देखो, हे बघा पूर्ण जंगल आहे. ह्या जंगलामध्ये भरपूर पक्षी आहेत, भरपूर म्हणजे भरपूर पक्षी. आता मी या ठिकाणी उभा आहे, माझी बडबड चालू आहे, पण मी एकदम हळू आवाज बोलतोय आणि मी थोडा सायलेंट होऊन तुम्हाला नक्कीच तो पक्ष्यांचा किलबिलाट जो आहे, पक्ष्यांचा जो आवाज आहे तो मी तुम्हाला नक्कीच ऐकवणार आहे. ठीक आहे, तर एक एक मिनिट मी थोडं पुढे जाऊन ना तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकवतो. मग तुम्हाला सह्याद्री म्हणजे नक्की काय पाहिजे, गड किल्ल्यांवर जरी आपण आलो किंवा इतर कोणत्या डोंगरावर जा, सह्याद्रीमध्ये कुठेही फिरा, काय अनुभवायचे मी तुम्हाला ते दाखवतो. ठीक आहे, एक दोन मिनिट वर जाण्यासाठी आपल्याला फिरून जावं लागणार आहे, डायरेक्ट वर जायला वाट नाही आहे. ठीक आहे, आणि वाहतं पाणी, जिवंत पाणी आहे आणि आपण पिऊ पण शकतो. गेले पावलात छान आहे, परंतु जंगल जे आहे ना खाली भयानक दाट आहे. ठीक आहे ना, हे पहा हे डोंगर आपण आता तिथून आलोय. हे मध्ये जे खिंड होते त्या खिंडातून जे पुढचे जे डोंगराचा माथा दिसतोय तिकडे जाण्याचा रोड होता, पण आपल्याला अलीकडच्या साईडला यायचा होता. त्या रोडने आपण आता असं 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 आलेलो आहोत. ठीक आहे, या मार्गे आता आपल्याला पुढे चाललोय आपण. फर्स्ट टाइम मी पण या किल्ल्यावरती फर्स्ट टाइम आलेलो आहे, एकटाच आलोय. काय प्रॉब्लेम नाही. या सह्याद्रीमध्ये फिरा बस, बाकी काही नाही. खूप अंग दुखत होतं, मी एक गोष्ट सांगायची, कालच्या वेळेला ना खूप अंग दुखत होतं, सर्दी जाम झालेली, दोन तीन दिवस भरपूर भयानक थंडी पुण्यामध्ये पण, ते पावसात आहेच आमच्या जिल्ह्याला, पण पुण्यामध्ये पण भयानक थंडी. तरी देखील वाटलं आज दिवस तसा जाण्यापेक्षा ना डायरेक्ट प्लॅन केला आणि आता आलेलो आहे. हे आणि पाणी ठिकठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, आमच्या गावाकडे म्हणायचे नादा पुढं सगळं बाद. नादा हा लागतोच, नादा पाहिजे माणसाला. ठीक आहे, एक कारवीची झाड आहे, परंतु ते आपण एक सपोर्टला घेऊया. अजून तर काही गरज नाही तशी, तरी हातामध्ये असून देऊ. ठीक आहे, कारवीची झाड व्हिडिओ झाली सात ते आठ मिनिटाची, काय हरकत नाही. सुरुवात करतो थोडं एक्सप्लोर व्हायचं, नाही तर आमच्यासारखं इंट्रोवर्ट मुलांना ना, नाही खरं इंट्रोवर्टच म्हणावं लागेल. इंट्रोवर्ट बरोबर म्हणलं तुम्ही. इंग्लिश थोडं कमी ना आपल्या शाळेत असेल बऱ्यापैकी हुशार होतो, नंतर इंग्लिशचा काय वापर जास्त झाला नाही. गेलो आपण काय सोबत कोणी कोणी सुद्धा नाही सगळ्यात किल्ल्यावरती. तुमचा भाऊ एकटा चाललाय. उद्या शनिवार नाही का, उद्या भरपूर लोक येतात. लोकांना बऱ्यापैकी कामावरती सुट्टी असते, आज थोडं वेगळं असतं, आम्हाला कधी आधी सुट्टी असते. असे बोर्ड लावलेला आहे. ओके, किल्ले मोरगिरीकडे. ओके, असं बाण वगैरे चालू अवस्थेत आहे, जाऊ शकतो आपण या. सह्याद्रीमध्ये ज्यावेळेस आपण फिरतोय त्यावेळेस ना सगळ्यात महत्त्वाचं ना दिशा लक्षात ठेवावं लागते. ओके, दिशा लक्षात ठेवायची आणि थोडं सावधगिरीने पावलं टाकायचं, कारण काय होतंय, हे जंगल आहे, हे आपलं नाही, ठीक आहे. हे आहे निसर्गातील प्राण्यांचं, वनस्पतींचं, आणि आपल्यामुळे जर त्यांना काही धोका वाटला तर ते नक्कीच आपल्याला सोडणार नाही. कारण तर आपण आता किल्ल्याच्या एका स्पॉटवरती आलेलो आहे, जिथे एक राजमुद्रा बसवलेला आहे. किंवा महाराजांची राजमुद्रा. ओके, तर या स्पॉटपासून आपण वरती जाणार आहोत किल्ले मोरगिरीकडे. चला, आपला ट्रेक कंटिन्यू करूयात. चांगलं दाट जंगल आहे इथं. मोरगिरी किल्ला पाठीमागे सह्याद्रीचे ट्रेकर मावळी भाग. चांगला चांगला उपक्रम आहे, बघू शकता काही घनदाट जंगल आहे. मित्रांनो, आपण जंगलातून ना अशा वाटेने इथपर्यंत आलेलो आहोत. जिरली इथे जिरली आणि इथून काय बघायला भेटलं अजून हे बाकी संघर्ष अजून संपलेला नाही मित्रा. जिकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. ठीक आहे, तुकडे तुकडे व्हायचे नाहीत आपले, आपल्याला करायचे नाही, आपल्याला गड चढायचा आहे, गड सैर करायचा आहे. ठीक आहे, बघा फक्त थोडं आपण कन्फर्मेशन करू. Is it okay? ठीक आहे, उडून थोडं पाहू. ओके, चला, चांगला मजबूत दोर आहे. आता ठीक, याला सध्या गरज वाटत नाही, जेव्हा गरज पडेल तेव्हा आपण याचा वापर करूया. ओके, चला आपण इकडून चढायला सुरुवात करूया. हा आहे मोठमोठ्या गाड्या पूर्णपणे, त्यामुळे कधी चटकू शकतो, थोडं आपण सावधगिरीने जाऊया. ओके, बघा कधी कधी पकडा पण लागू शकतो, करूया वापर त्याचा. ठीक आहे, मजबूत प्रकारे झाडाला बांधलेला आहे, थोडं लक्ष द्यायची गरज आहे थोडी त्याच्यावरती. यार जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. आनंद आहे, संघर्षात खरा आनंद आहे. खरं सांगू मित्रांनो, ह्या कड्यावरून वर जायचे मला रशी पकडावं लागणार आहे, त्यामुळं व्हिडिओ काढायला वर जाऊन व्हिडिओ काढतो होता परत, पण मोबाईल हातात एका हातात आणि एका हातात चढायचे रिस्क सध्या तरी नको घ्यायला. मोबाईल पण नवीनच आहे, अजून आठवडा नाही झाला, हप्त्यावरती घेतलेला नाही, कॅश देऊन घेतलेला, पण कॅश गेलेली. ठीक आहे, जाऊया आपण या रोडने वर. ओके, चला, जय शिवराय, भेटूया वर गेल्यावरती. बघा मित्रांनो, या वाटाने पाऊल वाटाने आपण इथपर्यंत आलोय. इथं मध्ये एक अशी घळ आहे, ठीक आहे ना, आणि तिकडे नाही जायचं आपल्याला, काय काय नाही तिकडं. आणि ह्या रोडने आपण असं वरती आलोय. इथं परत दोर दिसलेला आहे, दोरच दोर. म्हणजे कशासाठी एवढाच पॅसेजवर चढायला हेच जाते, इकडे काय वर जाऊ नका. ओके, इथं इथं मी उपाय. आणि इथं आपल्याला बघा एक शिडी दिसते, शिडीने आपल्याला वर जायचं आहे. मजाच मजा आहे सह्याद्रीमध्ये, टेन्शन घेऊ नका. आणि आपल्याला बघा देवीचं एक मंदिर दिसलेलं आहे, मंदिर आहे जाग जाख माता, आई आई जाख मातेचं मंदिर आहे. ओके, एक गुहा टाईप आहे, पाण्याचा टाक आहे. ठीक आहे, आपण दर्शन घेऊया आणि या शिडीने वर जायचं आपल्याला. ठीक आहे, कसं दिसतोय मी? ओके ना? बरं खरं सांगा, घाम आलाय, चेहरा उजाडा दिसतोय ना घाम आल्यावरती. तसं पहिल्यापासूनच गोरा आहे, पण लोक लोकांची नजरच काळजी झाली. धन्यवाद. हे पहा मित्रांनो, मगाशी ना आपण या खालच्या वाटेने इकडे गेलतो, इथून शिडीने ना वर चढलो होतो. वर चढून असं थोडं फिरून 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 ना आपण ह्या मार्गाने इथं आलोय. असं आता आपण या स्पॉटच्या वरच्या साईडला आलोय. ठीक आहे ना. इथे तुम्हाला एक पोल दिसत असेल, तो आपल्या परमपवित्र भगव्या ध्वजासाठी पोल लावण्यात आलेला आहे. त्यावरती लवकरच आपला परमपवित्र भगवा ध्वज बसणार आहे. आपले दुर् दुर्गसेवक मावळे तो ध्वज लवकरात लवकर बसवणार आहे. ठीक आहे, तर बघा या रोडने आता खाली आलो मी. इथं पण एक ध्वजासाठी जागा दिसलेली आहे किंवा फलक वगैरे लावलेला असेल इथे एखादा. आणि आता बघ तुम्हाला दाखवतो, हे ठिकाणी ना पाण्याचं टाक आहे. ओके, असं ना पाणी टाक आहे.
खूप सारे पक्षी आहेत तिथं पाणी पिण्यासाठी वर आलेले. हे असं चौकोनी आकाराचं पाण्याचं टाके. पाणी आता जरा चांगलं दिसते बऱ्यापैकी आणि त्यावर कचरा वगैरे पडलेला आहे. ठीक आहे, पूर्वीच्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी वगैरे वापर केला असेल किंवा इथले जे काही दगड काढले त्या दगडांचा वापर करून काहीतरी जवळपास वास्तूसुद्धा असू शकते. इथे पण असे काही दगड दिसतात लावलेले, कदाचित असेल किंवा अजून आपल्याला वर कदाचित काही पाहायला मिळू शकते. ठीक आहे, पाण्याचं टाके बॉटल भरलेले आहेत. बघू एक छोटं टाके पाण्याचं, ते कदाचित इथं अटॅच आहे की आपण थोडं पाहूया, असू शकतं. ते थोडं बघूया, थोडं रिस्की आहे, सांभाळून. ठीक आहे, या टाक्याला काय बोलतात, तो खाम टाके वगैरे, खाम टाके नाही आहे कारण की ठीक आहे, काहीतरी खांशा वगैरे दिसतोय. इथे एक पाण्याचं टाके, तिथे एक पाण्याचं टाके. इकडे खाली आपला परिसर आपण असं पूर्णपणे फिरून आलेले मित्रांनो. ठीक आहे ना, खूप लांबवरचा परिसर आपण सैर करून आले. थोडं तुम्हाला इथे दाखवतो, हे दिसतो नाही का दाखवतो. हा बघा, आपण तिथं होतो. ओके, तिथं आपली पवित्र अशी राजमुद्रा बसवण्यात आलेली. त्या राजमुद्रेचं दर्शन घेऊन ना आपण पूर्ण जंगल ट्रेक करून आलेले. खालनं अख्ख्या जंगलातून आले, चालत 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 आता किल्ल्याच्या माथ्यावरती येऊन थांबले. आपल्याला तिथं दोन टाके भेटलेले आहेत. चला आपण आता ना वाट जरा खराब आहे बरं का मित्रांनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तेव्हा मी चालतो, तुम्ही आपला मस्तपैकी व्हिडिओ एन्जॉय करा. आपल्याला डोंगर दिसतोय आणि काय काय दाखवायचं. हा, हे तुम्हाला पवना, हे आपलं पवनाच आहे का? पवनाचा असणार आहे, पवना डॅमचा व्ह्यू आहे हा पूर्ण. ठीक आहे ना, तुंग तिकोना सर्वकडे बघायला भेटणार आहे, टेन्शन घेऊ नका, सगळं दाखवतो. हा हे इकडं इकडं आपला तुंग किल्ला आहे, दिसला का तुंग या ठिकाणी? चला, तुंग दाखवला. पूर्ण डॅम बघा असं, बघा पूर्ण डॅम ना असं होऊन या तुंगाच्या ना मागच्या साईडने जाऊन पूर्ण विस्तारलेलं आहे. एक नंबर. तर मित्रांनो आता आपण हा गड उतरून खाली चाललेलो आहोत. बोलवतो जाताना जो काही गडावरचा कचरा असेल जेवढा माझ्या त्याने शक्य आहे तेवढा मी नक्कीच खालण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्याकडे आता ही बॅग आहे, बॅगमध्ये तुम्हाला सांगितलं दोन बॉटल आहेत, थोडं खाऊया. आणि मग आता तो कचरा उचललेला ठेवणार कुठं, तर गडावरती गेल्यावरती मला मला एक सिमेंटची गोण भेटली, रिकामी पडली होती. सगळं काय होत असते. ठीक आहे, हे बघा गडावरती यायचं सांगितलं तुम्हाला मागाशी, पाण्याची बॉटल ना, ही पाणी बॉटल आहे, ही जी पाणी बॉटल आहे ना, जेव्हा याच्यामध्ये पाणी असतं का, ठीक आहे ना, त्यावेळेस ना ती लय हलकी असते राव. जेव्हा पाणी संपतं ना याच्यातलं, जड होती ती बॉटल, त्यामुळे लोकांना उचलत नाही, पाणी संपल्यानंतर बॉटल उचलत नाही, त्यामुळे ते ना असं जड झालेली वस्तू गडावरती टाकून येतात. ठीक आहे, तर आपल्याला सवय जड गोष्टी उचलायचं. आपण ही बॉटल आता हे बॅगमध्ये टाकून त्याची व्यवस्थित विल्हेवाट गडाच्या पायथ्याला लावणार आहोत. ठीक आहे, हे बघा पत्रवडा वगैरे, कॅरी बॅग प्लास्टिकच्या. ठीक आहे, तर आपण हे घेऊन जाणार आहोत.
मित्रांनो आता बघा, गड आता आपण उतरत आहोत. ही जी रोपणी, ह्या रोपणी आपण मगाशी वर गेलो होतो, ठीक आहे ना. तर ती गड चढताना ना रोपचा काही जास्त वापर जाणवला नाही मला, पण ज्यावेळेस गड उतरायची वेळ आली ना त्यावेळेस हा दोर काय माझ्या हातातून सुटलेला नाही. एवढी भीती वाटते खाली उतरताना. त्यामुळे मित्रांनो या दोरचा नक्कीच वापर करा जर तुम्ही कधी मोरगिरी किल्ल्यावरती. बघा तुम्ही बघू शकता खाली असा स्लोप आहे, जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी डिग्री आपल्याला वर चढायचं आहे. ठीक आहे, तर ह्या दोरचा वापर करून तुम्ही वर जाऊ शकता आणि खाली सुद्धा येऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, जय शिवराय. मी आज किल्ले मोरगिरी येथे आलेलो होतो आणि तुम्ही म्हणशाल ते माझ्या हातात काय, ठीक आहे ना. तर गड सर करून खाली येताना जो काय वाटेमध्ये जो काय कचरा, प्लास्टिकचे कागद, पाणी बॉटल जे काय मिळेल ते मी या पिशवीमध्ये गोळा करून आणलेले. ही पिशवी कुठे भेटली तुम्हाला गडावरती ती मोकळी पिशवी पडलेली दिसते, त्या गोणीमध्येच तो जो काय कचरा आहे तुम्ही पाहू शकता. बॅग पूर्ण पॅक भरलेली, मी दाबून दाबून कचरा बसवलेला पूर्ण. ठीक आहे ना. तरी देखील अजून गडावरती भरपूर काही कचरा असणार आहे. जो मला वाटेमध्ये जो कचरा दिसला तो मी खाली घेऊन आलेला आहे. आणि व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की जे लोक म्हणतात दादा मला मोहिमेला घेऊन चल, मला मोहिमेला यायचं आहे मला, आणि काही लोक म्हणतात की मला, आणि त्यांना जर बोललो ना आपण की चल भाऊ मोहीम आहे, तर ते म्हणतात नाही आता आज नाही जमायचं, आज जर काम आहे, आज जर इकडे जायचं, आज जर तिकडे जायचं. तर मित्रा तुझ्यासाठी सांगतो, तू कुठेही जा, ठीक आहे ना. ज्यावेळेस तू गडावरती येशील काही गरज नाही, मग तू एखाद्या संस्थे थ्रू ये किंवा प्रतिष्ठाना थ्रू ये, काही गरज नाही आहे, ठीक आहे ना. तू वैयक्तिक जरी कधी आला ना मोहिमेला, म्हणजे फिरायला आला ना गड किल्ल्यावरती, तर तू अशी छोटीशी मोहीम सुद्धा तू वैयक्तिक आपली करू शकतो, स्वच्छता मोहीम म्हणा, ठीक आहे ना. गड पण फिरून होतो आणि छान प्रकारे मोहीम पण पार पडली जाते. ओके, काय लागत नाही जास्त काही, आपलं साधं शर्ट आहे, शूज घातलेले आहेत, जीन्स पॅन्ट आहे, वर डोक्यात टोपी ओढणी लागते आणि करायची आपली मोहीम अशी. नेक्स्ट टाइम तू काय कधी मोहिमेला जाणार असेल तर चल मित्र मला पण घेऊन कधी येतो मी पण. जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो, आपण मोरगिरी किल्ल्यावर या रोडने वर गेलो, ठीक आहे. या ठिकाणी आपली गाडी पार्किंग केली होती आणि इथं हॉटेल आहे मोरगिरी हॉटेल म्हणून. तर तिथं चहा नाश्त्याची व्यवस्थित सोय आहे. रात्रीचं जेवण तुम्ही करू शकता आणि स्टेची पण व्यवस्था आहे, ठीक आहे. नाईटला तुम्ही स्टे पण करू शकता. तर या मंदिराच्या इथून या वाटेने वर जायचं मोरगिरी किल्ल्यावरती. ठीक आहे, तर आपण आता किल्ल्यावरून जाऊन आलो, आपली गाडी इथं पार्क केली होती. ओके ठीक आहे, जाऊया आपण आता. मी आता इकडच्या साईडला होतो, पुण्याच्या साईडला. आता लोणावळा रोडने जायचे, लोणावळा साईडने जायचं आपल्याला. घनगड आणि तैलबैला किल्ला करायचा आहे, तैलबैला. ओके, पाहूया मोरगिरी बनणार होता घनगड कसा आणि तैलबैला कसा आहे. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय. दोन्ही गोष्टी लागतात. हे बघा, हे आपल्या सही सखीला आपण छानसं तोरण बांधले, स्वराज्य तोरण, ठीक आहे ना, कायम सोबत रे. तोपर्यंत जय शिवराय, भेटू.